हो. तो बघा किती छोटा आहे. ते तसंच घेतलंय ना तुम्ही? हो.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर इथे माथेरानचाच व्हिडिओ आज मी थोडासा इकडे जो राहिलेला तो ह्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतर मी छानशी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरी येऊन झालेत मला आणि खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करते, तर वेळच नाही मिळाला मध्ये. आणि ना कधी कधी असं मूड नसतो की काही शूट करावं आणि काही करावं, तर तसं काहीसं झालेलं, तर त्याच्यामुळे तर चला इथे ना शिवकालीन जे म्युझियम आहे तर तिथेच आम्ही आता आलोत आणि तेच आम्ही इथे बघतोय. खूप छान आहे आणि खूप मस्त मस्त जे पत्र वगैरे आहे जुनी शिवाजी महाराजांच्या काळातली, तर ती इथे लावलेली होती.
हो ना?
परत तिकडच्या ज्या वस्तू होत्या म्हणजे तेव्हाच्या काळातल्या ज्या वस्तू होत्या त्या इथे होत्या ठेवलेल्या आणि खूप चांगलं होतं हे म्युझियम. नक्की कधी माथेरानला गेलात तर इथे जा, कारण मग बघण्यासारखं आहे आणि चांगलं आहे खूप. तर इथे ना जे जो जी मोडी लिपीमध्ये जे लिहिलेलं होते पत्र, तर त्याचं त्यांनी आत्ता मराठीमध्ये पण बाजूला क कसं म्हणजे मोडी लिपीतून मराठीमध्ये ट्रान्सफर ट्रान्सलेट केलेलं आहे आणि ते पण तिथे लावलेले आहेत सगळे त्याच्याच बाजूला. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ते वाचायचं असेल तर वाचू पण शकता, जर कोणाला बघायचं असेल तर व्यवस्थित. आणि मस्त होतं हे म्युझियम. ह्या म्युझियम हा लास्ट होता पॉईंट आमचा राहिलेला आणि हे झालं की मग आम्ही जाणार आहोत हॉटेलवरती. आणि आता वाजले जवळजवळ जेवणाची वेळ अजून झालेली नाही आहे, तर जेवणाच्या लंच टाईमच्या अगोदरच आम्ही पोहोचू हॉटेलमध्ये. माथेरानला बघण्यासारखे असे पॉईंट आहेत भरपूर, पण खूप आम्ही काय फिरलो नाही, कारण खूप चालायला लागतं मध्ये मध्ये. आणि एक साईडचे बघितले, दुसऱ्या साईडचे काहीतरी होते चार पाच, तर ते राहून गेले. आणि आम्ही नंतर संध्याकाळी पण जायचा ना जसा कंटाळा केला की जाऊ देत, बस झालं एवढंच म्हणून. आणि इथे ना जी पत्र वगैरे आहेत आणि काही तेव्हाच्या ज्या वस्तू आहेत तर त्या सगळ्या मी इथे दाखवायचं जेवढं जमेल ना तसं दाखवलं इथे.
बाणे आहेत लोखंडी.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे रविवार, कालच आम्ही आलो माथेरानला आणि छान आहे, स्वस्त आणि मस्त असं हॉटेल आम्ही घेतलं आहे. मी हॉटेलचे ना तुम्हाला मी सांगेनच डिटेलमध्ये काय काय होतं काय काय नाही, सांगितलेलंच आहे ऑलरेडी. तर छान आहे हॉटेल पण छान आहे, जेवण पण ठीकठाक आहे, व्हेज आहे पूर्ण पण चांगलं आहे. आणि आता ना आता वाजले किती माहिती आहे, साडेसात साडेसात वाजलेत. आत्ता जस्ट आम्ही आलो फिरून आणि आता जातो जेवायला, म्हणजे वेळ आहे अजून जेवायला, बाहेर बसतो. बाहेरचं तर तुम्हाला दाखवलंच आहे मी सगळा परिसर. तर चला, व्हिडिओ मी फेस टू फेस बोलले नव्हती म्हणून ॲक्च्युली केली सुरुवात. तर चला आता बाहेर जरासं फिरतो, बाहेरचं मस्त वाटतं जरा बसल्यावरती. तर चला बाहेर जातो आणि मग नंतर मी जेवणामध्ये आज काय आहे ना ते बघते मी दाखवून.
तर चला, ती रात्र संपलेली आहे आणि हा आहे घरी येण्याचा दिवस. तर घरी येण्यासाठी ज्या ह्या शटल जी तिथे असतात ना व्हॅन आहेत, तर त्याच्याने आम्ही आलो नेरळपर्यंत आणि नेरळवरून आम्ही ट्रेननी कर्जतला येणार आहोत. कर्जतवरून मग आम्ही बसनी पनवेलला येणार आहोत. तर त्याच्यामुळे इथे आम्ही सध्या तिथे वेटिंगला उभे होतो ट्रेनच्या आणि असं करून आम्ही अशा रूटनी घरी पण आलो. त्याच्यानंतर विशेष असं काय नंतर नव्हतं शूट करण्यासाठी, त्या त्याच्यामुळे मी काय दाखवलं पण नाही आहे. त्याच्यानंतर इथे घरी आल्यानंतर आज गुरुवार आहे आणि सोमवारी मी घरी आली आहे. दोन तीन दिवसमध्ये नंतर असेच गेले, कामं असतात घरामध्ये पण खूप आणि काय काय असतं, बाहेरची कामं घरातली कामं सगळंच असतं, तर त्याच्यामुळे राहून गेला व्हिडिओ अपलोड करणं. त्याच्यानंतर पण आठ दहा आठ दिवस झाले असतील मी व्हिडिओ अपलोड नाही केला आहे हा, तर खूप दिवसातून येतो आहे. तर ठीक आहे. तर चला, इथे समोसे आणलेत मी येताना बाहेरून दीक्षूसाठी, ती खाणार आहे आणि त्याच्यानंतर मी करणार आहे जेवणाला सुरुवात. आज छानशी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि रेसिपी पण तुम्ही बघाच, मस्त एकदम सर्वांना आवडेल आणि चांगली होते एकदम क्विक तुम्हाला दाखवतेच पुढे. तर चला, इथे तोपर्यंत मी घरातली जी कामं आहेत, जेवणाचं जे अर्धं काय काम असेल तर ते मी इथे पहिल्यांदा करून घेते. त्याच्यानंतर बाकी इतर कामं काय बाहेरची राहिली असेल ती करते आणि मग नंतर करते सुरुवात. वाजलेत तसे आता आठ वाजत आले आहेत जवळजवळ. तर पहिल्यांदा तर लावते कुकर आणि त्याच्यानंतर मग भाकरी करायची आहेत मला. मटकीची भाजी बनवणार आहे आज आणि टोमॅटो सूपची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शॉर्ट व्हिडिओ मी टाकला आहे ऑलरेडी, पण त्याच्यामध्ये एवढं ना विशेष असं समजत नाही रेसिपी कशी आहे काय आहे ते एवढं कधी कधी नाही समजत, म्हणून आज मी डिटेलमध्ये व्यवस्थित रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि नक्की ट्राय करा. टोमॅटो सूप खूप छान होतो आणि थंडी जर असेल तर थंडीमध्ये प्यायला पण खूप मजा येते. तर चला, सर्वात अगोदर लावून घेते कुकर.
तेवढा तेच आहे फक्त, त्याच्याकडे दुसरं काय नसते वाटतं.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे गुरुवार, मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार. मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे येणारा सॅ गेला तो सॅटर्डे संडे आम्ही गेलेलो माथेरानला. ते व्हिडिओ पण येतीलच लवकरच. तर अजून आम्ही एडिट केला नाही आहे, वेळच नाही मला मला मिळाला तेव्हापासून, आले ना त्या दिवसापासून. तर म्हणजे सोमवारी आलेलो त्या दिवशी तर थकायला झालेलं, तर तो दिवस तर गेला असाच. मंगळवारी बाहेर गेले होते, बुधवारी बुधवारी असं म्हणजे कालचा दिवस पण असाच गेला कामामध्ये, तर त्याच्यामुळे पण नाही जमलं. आज पण असाच गेला पूर्ण दिवस. रात्र झाली आता साडेसात पावणे आठ वाजले जवळजवळ. जेवण लावलं आहे मी, मटकीची भाजी केली आहे, डाळ आणि भाताचा कुकर लावला आहे आणि ना बनवणार आहे भाकरी ज्वारीच्या पिठाच्या. तर संध्याकाळी शक्यतो ना ज्वारीचं ज्वारीच्या करते भाकरी, नाचणी किंवा ज्वारी, तांदळाच्या कधीतरी करते क्वचित, नाही तर मग ज्वारी असेल तर पीठ तर मग त्या करते. तर चला, हा आहे आजचा अपडेट. आणि दुसरं महत्त्वाचं तर आज छानशी एकदम मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. सकाळी ॲक्च्युली मी पनीर मसाला बनवलेला, पण खूप घाई गडबडीमध्ये बनवला, रेसिपी मी म्हणजे शूटच नाही केलं काहीच, त्याच्यामुळे ते राहून गेलं. तर आता पण मी बनवणार आहे मस्तपैकी असा टेस्टी हॉटेलमध्ये मिळतो ना एकदम रेस्टॉरंट स्टाईल असा छानसा मस्त गरमागरम टोमॅटो सूप. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये शेअर करते. पहिल्यांदा ना सगळ्यात अगोदर टोमॅटो सूपची तयारी करते, तुम्हाला दाखवते काय काय लागतं ते. तोपर्यंत भाजी डाळ भात तर कुकर तर झाला आहे माझा, भाजी होईल हळूहळू. मटकीची भाजी आहे, मटकी शिजायला वेळ लागतो, कुकरमध्ये नाही टाकली, पातेल्यात घातली, तुम्हाला दिसत पण असेल तिकडे. तर मटकीचं नेहमीप्रमाणे त्याची काही रेसिपी अशी विशेष नाही आहे. तर चला किचन तर आवरून घेते पहिल्यांदा आणि टोमॅटो सूपसाठी काय काय लागतं ते पण मी काढते आणि आणि मग तुम्हाला दाखवते छानपैकी रेसिपी. एकदम मस्त होतो हा टोमॅटो सूप, एकदम सुंदर. असं सेम पद्धतीने केला ना तर एकदम मस्त होतो. दाखवतेच आहे तुम्हाला मी कसा बनवते ते. तर चला, सूपसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहे. टोमॅटो ॲक्च्युली मी खूप आणले होते परवा दिवशी, तर मी कालच बनवणार होते टोमॅटो सूप, पण कालचा दिवस असाच एकदम खूप रात्र वगैरे झाली, मग मी कंटाळा केला करायचा, तर म्हणून मग मी आज करते. आत्ता डाळ करीन फोडणीची, तर डाळ आणि डाळ थंड व्हायला वगैरे वेळ लागेल. तर भाकरीमध्ये म्हणजे पिठामध्ये गरम पाणी पहिल्यांदा घालून ठेवते, टोमॅटो सूपची तयारी करते, टोमॅटो मऊ करायला ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. ठीक आहे, चलो. तर चला टोमॅटो सूपची पण मी तयारी केली आहे आणि पीठ पिठामध्ये गरम पाणी पण टाकून ठेवलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते पहिल्यांदा सगळ्यात अगोदर तर टोमॅटो सूपसाठी काय काय लागतो.
तर चला टोमॅटो सूपसाठी काय काय लागतं ते सांगते. इथे आलं घेतलं आहे एकदम थोडंसं, एवढं एवढं एक एक इंच, एक ते दीड इंच, एकच इंच असेल हे तुकडे करून घेतलेत. मिरी घेतलेत एक पाच सहा, त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या आहेत सात आठ, त्याच्यानंतर इथे ना टोमॅटो आहेत हे एवढे सगळे आणि चिरून घेतलेत मस्त लाल असे टोमॅटो बघून आणायचे आणि ते असे मस्त कट करून घ्यायचे. आणि ते आहेत जवळजवळ छोटे छोटे होते त्याच्यामुळे मी सात ते आठ टोमॅटो आहेत. इथे गाजर आहे तर छोटा एक गाजर घेतला आहे कट करून आणि इथे ना एक कांदा, मोठा कांदा स्लाइस करून घेतला आहे आणि इथे आहे तेजपत्ता. तर एवढंच लागणार आहे आपल्याला आणि बस आपण सुरुवात करू. तर प्रमाण तर तुम्हाला दाखवलंच आहे, सगळं मी एकत्र करून इथे ना मऊ होईपर्यंत थोडंसं पाणी टाकून शिजवून, शिजवायचं नाही आहे म्हणजे फक्त मऊ करायचं आहे. आणि त्याच्यातले जे आपण मसाले टाकलेत, खडा मसाला जे काय आहेत ते ते सगळे काढून घ्यायचेत. तेजपत्ता काढला आहे, जर मिरी, लवंग आणि जे काय तुम्ही टाकलं असेल ना, मिरी टाकलीत मी फक्त तेच टाकते नेहमी, तर ते मिरी पण मी थो जेवढ्या दिसतील ना तेवढ्या काढून घेतल्यात. आणि ना इथे तुम्ही मिक्सरवरती फिरवून घेऊ शकता हे सगळं मिश्रण थंड व्हायला लागतं, मग मिश्रण मिक्सरवर फिरवून घेऊ शकता. पण मी ना इथे माझ्याकडे हँड ब्लेंडर आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये गरम असताना जरी फिरवलं तरी काय प्रॉब्लेम नाही होत. त्याच्यामुळे मी इथे हँड ब्लेंडरने मस्तपैकी त्याला मॅश करून घेणार आहे, पूर्ण त्याची प्युरी करून घेणार आहे. त्याच्यानंतर ते गाळून घेणार आहे चांगलं. तर इथे बघा मी गाळायला घेतलं पूर्ण आणि गाळून आहे ना परत काय जाडसर राहिलं तर मग परत तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवा. तर माझं तर होऊन जातं हे हँड ब्लेंडर, आणि गरम असेल तर तेव्हा केलं ना तर व्यवस्थित सगळं होऊन जातं, त्याच्यामुळे काय कधी प्रॉब्लेम नाही आला अजूनपर्यंत तरी. पण तरीही जर कोणाला असं नसेल जमत तर मिक्सरवरती थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर गाळणं तर खूप महत्त्वाचं आहे, गाळून तर घ्यायलाच लागतं. सगळं बरोबर एकदम दाबून दाबून सगळं एकदम मिश्रण व्यवस्थित, काहीच राहत नाही याच्यामध्ये, थोडंसं साल वगैरे राहतात, बाकी काही राहत नाही. त्याच्यानंतर मी ना इकडे हे गा गाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये घातले मीठ. त्याच्यानंतर इथे घातले मी मिरीपूड परत एकदा थोडीशी, आणि मिरीपूड आणि मीठ घातलं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये साखर पण घालणार आहोत चवीप्रमाणे. तुम्हाला जर जास्त गोड गोड तर एवढं नसतं, थोडंसं एकदम मी ना किती माहिती आहे छोटा एक फुल चमचा भरून साखर घातली आहे आणि बस मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. आणि मी आता हे ना जरा चांगलं मस्त व्यवस्थित गरम होऊन दिलं आहे, परत उकळून दिलं आहे आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे हा सूप, टोमॅटो सूप. तर मस्तपैकी असा जाडसर होऊन दिला. तुम्हाला किती पातळ किंवा किती जाड खायला प्यायला आवडतो ना तर त्याप्रमाणे करून घ्या. त्याच्यानंतर परत एकदा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे परत काही राहिलेलं असेल तर मग ते ना सूप पिताना तोंडात लागायला नको म्हणून. तर थोडीशी मेहनत आहे पण खूप छान लागतो आणि एकदम टेस्टी पण होतो. सेम हॉटेलमध्ये जसा तुम्हाला मिळतो त्याच्याही पेक्षा चांगला असा हा टोमॅटो सूप होतो आणि खूप मस्त लागतो. आम्हाला सर्वांना खूप आवडतो आणि खूप छान पण होतो. नेहमी मी बनवते आणि एकदम चांगला होतो तो, त्याच्यामुळे नेहमी करतेसुद्धा मी. बस याच्यामध्ये आपण अजून एक ॲडिशन करूया की याच्यामध्ये ना तुम्ही फ्रेश क्रीम तुमच्याकडे असेल तर ती क्रीम घाला याच्यामध्ये आणि क्रीम घातली की अजून त्याचं टेक्स्चर आणि टेस्ट दोन्हीमध्ये पण फरक पडतो आणि खूप अजून त्याला चांगली चव येते आणि स्वाद पण येतो. तर इथे मी क्रीम घातली आहे. माझ्या घरात जी दुधावरची साय असते तीच फेटून टाकली आहे. जाड साय असते कारण मी ना गोकुळचं दूध घेतो आम्ही, त्याच्यामुळे साय अशी जाडसर असते. तर चला याच्याबरोबर असतात ब्रेड्स, जे आपण तुम्ही तव्यावरती पण फ्राय शॅलो फ्राय करून घेऊ शकता. मी ओव्हनमध्ये घालते, तेल काहीच घालत नाही, तूप लावत नाही, काहीच नाही. डायरेक्ट कट करून मायक्रोवेव्ह करते त्याला एक पाच मिनिट, पाच मिनिटापेक्षा पण कमी.
तर चला सगळं झालं आहे, सूप पण झालं आहे, टोमॅटो सूप मस्तपैकी एकदम टेस्टी झालं आहे. मी टेस्ट केली, म्हणजे टेस्ट हातावर घेऊन केली. तर सगळं जेवण वगैरे पण झालं आहे, सगळं झालं आहे. नैवेद्य दाखवते देवाला आणि नंतर मग पहिल्यांदा तर सूप देते मुलांना, कारण ते दोघेच आहेत अजून, आणि मग नंतर आम्ही घेऊ. वाजले किती माहिती आहे? नऊ. कितीला वाजता लागलेली मी, नऊ नाही वाजले, पावणे नऊ वाजले. आणि जेवणाला सुरुवात केलेली साडेसातला. भरपूर वेळ लागला सूप बनवायला ना, वेळ लागतो खूप. जर किती पण प्रिपरेशन तर अगोदर आपण करू नाही शकत, कारण ते तेव्हाच्या तेव्हाच करायला लागतं. त्याच्यामुळे याचं काय म्हणजे आधीपासून काहीतरी करून ठेवूया असं काय नसतं, ते तेव्हाच करायला लागतं. त्याच्यामुळे वेळ लागतो टोमॅटो सूपला आणि ते गाळायला वगैरे लागतं खूप वेळा, पण टेस्टी होतं. आणि गाळलं नाही ना तर मग ते असं थोडं छोटेसे असे चंक्स बिंक्स राहिले तर मग ते तोंडात लागतात, मग चांगलं नाही वाटत, म्हणून गाळून घ्यायचं आहे. आणि गरम असतं, थोडंसं थंड होऊन द्यायला लागतं. तरी पण मी ब्लेंडरने ब्लेंड केलं, मिक्सरवर फिरवायचं असेल तर थंड करायला लागतं प्युरे करण्यासाठी. तर चला असं तर झालं आहे जेवण आता रेडी एकदम, आणि सूप मी सर्व केल्यावर तुम्हाला दाखवेन परत.
चला तर मस्त गरम गरम सूप आता पहिल्यांदा सगळ्यात पिऊया. आणि आजचा व्हिडिओ तर आता एवढाच करणार आहे, याच्यापेक्षा जास्त तर लांबवणार नाही आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करायला नका विसरू, लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला पण नका विसरू. सबस्क्राईब करून आपल्या गोडशा फॅमिलीचा हिस्सा व्हायला नका विसरू. तर चला या सूपबरोबरच मी व्हिडिओचा इथेच एंड करणार आहे. व्हि-, सूप नक्की तुम्ही केला नसेल अजूनपर्यंत घरी असा सूप, टोमॅटो सूप नक्की करा. मंचाव सूप वगैरे सगळेच जण करतात नेहमी. आणि सर्विंग करताना जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती ना क्रीम थोडीशी टाका, छान दिसते आणि दिसायला जे चांगलं असेल ते खायला पण मजा येते, म्हणून आहे ना तसं पण करू शकता. तर चला या व्हिडिओचं करूया आपण इथेच एंड आणि तुम्हाला पण करते मी आता व्हिडिओबरोबरच बाय. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. परत भेटूच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.